Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
ओबीसींनी पुकारलेल्या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारेंच्या उपोषणाला समर्थन म्हणून पाळण्यात आला बंद. वडीगोद्री येथे ओबीसीच्या न्यायहक्कासाठी उपोषणास बसलेले प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाला समर्थन म्हणून आज बावीस सप्टेंबरला ओबीसी समाजाने पुकारलेल्या देऊळगाव राजा बंदला व्यावसायिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दरम्यान बस स्थानक चौकात महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यासमोर ओबीसींनी प्रचंड घोषणा दिल्या. ओबीसी समाजातर्फे एक दिवस अगोदरच बंदचे आवाहन करण्यात आले होते. एकच पर्व ओबीसी सर्व, जय ज्योती जय क्रांती तसेच लक्ष्मणराव हाके व नवनाथ वाघमारे आगे बढो च्या घोषणा देत कार्यकर्त्यांनी शहरातील मुख्य मार्गावरून रॅली काढली. शहर बंदच्या सदर आंदोलनात माजी नगराध्यक्ष गोविंदराव झोरे, अमोल काकड, ॲडव्होकेट राजू मांटे, प्रकाश खांडेभराड, प्रदीप वाघ, अजय शिवरकर, एकनाथ सोनवणे, दीपक कायंदे, देवानंद कुटे, दीपक मिसाळ, सचिन मुंडे, शरद खरात, विजय कासारे, सुनील झोरे, सचिन वाघमारे, ॲडव्होकेट किशोर सरदार, गणेश डोके, अरविंद खांडेभराड, योगेश खारडे, भीमराव चाटे, धर्मराज हनुमंते, संजय तिडके, रवी इंगळे, भारत तायडे, प्रभाकर खांडेभराड, मंगेश तिडके, सदानंद तिडके, अभय वाघ, सखाराम खांडेभराड, भरत तायडे आदींनी सहभाग नोंदवला.